विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. नाशिकमध्ये छगन भुजबळ यांच्याकडून येवला लासलगाव मतदारसंघाच्या पुढील पाच वर्षांच्या विकासाचा रोडमॅप जाहीर. यवतमाळ इथं मतदानाचा टक्का वाढण्यासाठी वेड्याचं सोंग घेत घराघरात जाऊन लोककलावंतांचा पुढाकार. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वैजापूर तालुक्यात वीरगाव पोलिसांच्या वतीनं चार्ली चॅपलिनकडून मतदार जनजागृती. वर्ध्यात पावडे चौकात टायरच्या गोदामाला आग लागून लाखो टायर जळून खाक. अग्निशमन दल घटनास्थळी दाखल. कोविड काळापासून अहिल्यानगर इथं साईबाबा मंदिरात घालण्यात आलेली फुलांच्या विक्रीवरची बंदी उच्च न्यायालयानं उठवली. बालदिनानिमित्त अहिल्यानगरजवळच्या भिंगार विद्यालयात कायदेविषयक प्रबोधन कार्यक्रमांचं आयोजन. आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सिल्लोड तालुक्यात निल्लोड फाट्यावर एकोणीस कोटी सोन्या चांदीचे दागिने पकडले. शिखांचे पहिले गुरु गुरु नानक.